छत्रपती संभाजीनगर भाजप नेते रमेश बिधूडी यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने आंबेडकर नगर येथे जोडे मारो आंदोलन आयोजित केले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेते आणि खासदार प्रियंका गांधी यांच्या विरोधात अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल रमेश बिधूडी यांच्या प्रतिमेला जोडे मारून महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या आंदोलनाचे नेतृत्व शहर जिल्हा काँग्रेसच्या सरचिटणीस सौ मंजूताई लोखंडे यांनी केले. उपस्थित महिलांनी महिलांच्या सन्मानासाठी काँग्रेस मैदानात प्रियंका गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, तसेच रमेश बिधूडी मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते, कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी रेखाताई राऊत आणि रवी लोखंडे यांनी विशेष परिश्रम घेतले. काँग्रेस पक्षाने रमेश बिधूडी यांना भाजपमधून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसच्या या आंदोलनाने रमेश बिधूडी यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात विरोधाचा मोठा सूर उमटला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.